नमस्कार मंडळी, इथं आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ती म्हणजे घराभोवती आपण काय काय झाडं लावलीत, परसबागेत काय झाडं लावलीत, खूप कमी जागेमध्ये मी कोणत्या प्रकारची झाडं लावलेली आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. इकडे मी आलेली आहे वारव्याचा झाड, वालपापडी ज्या असते तर त्याची आम्ही मांडवली बनवलेली आहे, ही बघा, आणि त्याच्यावर वालपापडी लागलेली आहे. हे बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला एक कुठली तरी. हे बघा, वालपापडी कशी ओळखायची, तर वालपापडी जर तुमची शेंगा म्हणजे पूर्ण शेंग भरलेली असेल ना तेव्हाच ती वालपापडी काढायची, नाहीतर मग वाल त्यातले असतात ते एकदम कोवळे असतात, झालेलं नसतं. आणि खूप कमी खर्चामध्ये आणि जसं आपण शेतामध्ये लावतो खर्च होतो, तसं घरच्या परसबागेमध्ये आपण जे लावतो ना त्याला तितकासा खर्च होत नाही. आता मी फक्त इथे बिया लावून ठेवल्या होत्या आणि त्याचं इतकं मोठी वेल झाली. जेव्हा मी वेल मोठी होत होत गेली ना तेव्हा पप्पांनी त्याला मांडवली घातली आणि तेव्हा ह्या शेंगा वगैरे लागायला सुरुवात झाली. हे बघा, आता ही कशी आहे, कोवळी आहे. तर आम्ही घरामध्ये खूप कमी जागेमध्ये जवळजवळ 15 एक 20 झाडे वेगवेगळ्या प्रकारची, काही औषधी, काही भाज्या बोला तर काही फळभाज्या, तर अशा प्रकारची झाडं लावलेली आहेत. ती आपल्याला ऑक्सिजनसुद्धा देतात. त्या झाडांमध्ये राहिल्यामुळे आपल्याला एक छान प्रसन्न पण वाटतं. आणि मेन गोष्ट अशी आहे की जर आपली झाडं वगैरे म्हणजे तुम्ही भाज्या वगैरे परसबागेत लावतात, झटपट काढली केली भाजी, तर ह्या गोष्टी पटापट होतात, भाजी फ्रेश मिळते. मार्केटमध्ये जा तुम्ही, त्या मार्केटमध्ये ज्या भाज्यांना आहे त्यांना फवारणी केलेली असते, तर ह्यांना आपण कोणत्याही प्रकारची फवारणी करत नाही, फक्त ते पाणी आणि सूर्यप्रकाश. तर मी जालीच घेऊन आलेली आहे कारण मला शेंगा खूप जास्त दिसल्या होत्या. तर जितक्या मला मिळतील तेवढ्या मी काढून घेणार आहे. हा बघा, मी अशाच जितक्या मिळतील तितक्या काढून घेणार आहे. जाली मी इथे ठेवते आणि शेंगा पटापट काढून घेते. ह्या बघा, आणि बघा मला घर बसल्या मला माझ्या फ्री टाईममध्ये ह्या वालाच्या शेंगा म्हणजे वालपापडीच्या शेंगा काढता आल्या. माझ्या फ्री टाईममध्ये कुठे जायची पण मला गरज पडली नाही. ह्या बघा, मला एवढ्या मिळाल्या त्या वेलींपासून. आणि ह्या मी शेतामध्ये जेव्हा गेली होती ना, तर तेव्हा मला त्या मुगाच्या शेंगा मिळाल्या होत्या आणि ह्या चवळीच्या शेंगा, तर ह्या चवळीच्या शेंगा मिळाल्या होत्या. मी मागची व्हिडिओ तुम्हाला दाखवली. ही बघा, ही आमच्या इथली केलीचं झाड आहे. हे बघा, केली पूर्ण फणा कसा लागलेला आहे. ह्याला पण काय तितकंसं पाणी नाही हे करायला लागत. जो पाणी येतो तेवढाच पाणी फक्त आपण भांडी वगैरे धुतली किंवा कपडे धुतले तर त्याचा पाणी जो उरतो तेच पाणी वेस्ट न करता आम्ही ते झाडांना टाकतो आणि त्याच झाडांपासून हे सगळं होतं. त्या बघा, खूप मोठा झाला आहे केलीचं झाड. अजून केली पिकलेली नाही आहेत, त्याच्यामुळे काढले नाही आम्ही. तर कशा नैसर्गिक वस्तूंचा, निसर्गाच्या सानिध्यात राहून आपल्याला काही गोष्टींचा आस्वाद जितका घेता येईल ना तितका घ्यायचा. आता हा बघा, आम्ही गुलाब लावलेला आहे. तर हा एकदम फिकट गुलाबी आहे. तर तो जसा फुलतो ना तसा तो पांढरा होत जातो. खूप ह्याला पण ह्याच्यावर पण ह्या झाडावर पण खूप खूप गुलाब लागतात. हे बघा कसं मस्त वाटतंय गुलाब. जर तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा चॅनलला जर नवीन असाल तर, आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जितक्या तुम्हाला व्हिडिओ शेअर करता येईल तितक्या तुम्ही व्हिडिओ शेअर करा. हे बघा, आता मी इकडे तुम्हाला दाखवते. इकडे आम्ही लावला आहे कोंबडा. कोंबडा म्हणजे आमच्याकडे ही जी गुलाबी फुलं टाईप्स आहेत ना, यांना आम्ही कोंबडा आमच्याकडे बोलतो. हे जास्त आम्ही वेलींमध्ये वापरतो, वेणींमध्ये, जशा त्या वेगवेगळ्या गोंड्याच्या किंवा मोगरा, तगर ह्या फुलांपासून आपण ज्या वेण्या बनवतो ना, ते एक काहीतरी असं गार्निशिंग टाईपमध्ये म्हणून आम्ही त्याच्यामध्ये हा कोंबडा टाकतो आणि ती वेणी मग खूप छान दिसते. हा बघा, हे खूप कमी जागेमध्ये लावलेले आहेत. जसे काही झाडं कुंड्यांमध्ये लावलेली आहेत, काही मातीमध्ये लावलेली आहेत. मातीमध्ये लावल्यानंतर आहे ना काय होतं की सारखं सारखं माती जेव्हा ती घट्ट पकडून राहते ना, तेव्हा ती मातीला पुन्हा उकरावं लागतं आणि नंतर मग त्याला पाणी घालायला लागतो. कारण त्या मातीमध्ये जेव्हा झाडं लावली ना की तितकासा भुसभुशीतपणा जो असतो मातीचा तो राहत नाही आमच्याकडची जमिनीमध्ये. कारण हा जो आहे पट्टा तो पूर्ण डोंगराचा पट्टा आहे. आता तुम्ही इकडे बघतच असाल, इकडे मी लावलेली आहेत आलूची पानं आणि हे कोलकत्याचं जे पान आहे म्हणजे तिखट पान आपण बोलतो ना, मसाल्याचं पान कसं असतं तर ते तसं पान आहे. आणि ह्या खूप म्हणजे ह्याला आहे ना तुम्ही छोटीशी वेल लावलीत ना, जसं मनी प्लांट कसा असतो तसंच ते वाढत वाढत जातं.
आता इकडे बघू शकता तुम्ही तेरडा लावलेला आहे. एकच कुंडी आहे आणि एका कुंडीमध्ये जवळजवळ जास्वंद टाकलेली आहे, सदाफुली लावलेली आहे, तेरडा लावलेला आहे.
आता इकडे बघू शकता तुम्ही. असे 3-4 जास्वंदीमध्ये पण 2 टाईप्स आहेत, एक व्हाईट कलरची आणि एक I think केशरी कलर होता. त्याच्यावर काय अजून फूल आलेलं नाही आहे, पण त्या पण दोन्ही जास्वंदी एकातच लावलेल्या आहेत. मग जशी त्यांना बाज येईल ना तसं आम्ही ते दुसऱ्या कुंडीमध्ये त्यांना शिफ्ट करणार आहोत. आणि इकडे बघू शकता तेरडा आहे, हा लाल तेरडा आहे. आणि जे आपल्याला आहे ना डोंगरामध्ये पावसाळ्याच्या दरम्यान जो पिंक कलरचा तेरडा असतो ना, तर तो एकदम सिंगल लेअरचा असतो, तर हा डबलचा तेरडा आहे. ह्याला पाणी खूप लागतं, खूप पाणी शिपावं लागतं. मग कधी कधी आम्ही काय करतो, भांड्यांचं पाणी किंवा कपडे धुण्याचं पाणी जे शिल्लक राहिलेलं असतं तर ते ठेवतो, ते झाडांना देतो. नाहीतर मग आम्ही काय करतो की दररोज थोडं थोडं पाणी, आपलं नॉर्मल पाणी झाडांना घालू द्यायचं. जसं आपण पाणी पितो तसंच झाडांना पण पाणी लागतं, तर झाडांना पण तसंच पाणी द्यायचं, कारण झाडं आहेत म्हणून आपण आहोत. आपण जर झाडांची निगा राखली ना तर त्या झाडांमुळेच आपल्याला ऑक्सिजन मिळतं. म्हणून जितकं आपल्याला त्या झाडांची निगा राखता येईल तितकी राखायची, पर्यावरणाला सुंदर बनवायचं.
आत्ता हा जो आहे तो पालेभाजीचा जो बी राहिला होता तो आम्ही ब्याला ठेवला होता. म्हणजे त्याचा बी पुढे वापर करता येतो. तो बी आहे तो सुकवायचा आणि नंतर मग त्याचं दुसऱ्या वेळी लावायचं. आता ही आहे तगर. तर तगरचा पण आम्ही झाड लावलेलं आहे. मस्त फुलं भेटतात इकडे तिकडे. जेव्हा लोकं वॉकिंगला वगैरे येतात तेव्हा पूर्ण जेवढं आमच्या घरी आहे ना खूप खूप फुलझाडं आम्ही लावतो, म्हणजे माझी मम्मी लावते. तर मग ते लोकं वॉकिंगला येता येता फुलं तोडतात. पण तो एक हे वाटतं की हां, आपण कोणाला तरी न सांगता हेल्प करतो आहे, आपल्या थ्रू ती फुलं जात आहेत देवाला. तर ह्याच्यापेक्षा पुण्याचं काम काय असू शकतं ना. तर हे बघा, हे तगरीचं झाड हे सुद्धा लावलेलं आहे आम्ही. आणि तगरीच्या झाडाला काय एवढं पाणी लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आहे ना तुमच्या घरामध्ये कोणाचा वाढदिवस असेल किंवा काहींच्या इथे जर जागा वगैरे जास्त असेल किंवा तुम्ही कुंडीमध्ये जर झाडं लावू शकत असाल तर तशी झाडं लावा आणि झाडं वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण जसं आपण लहान मुलांना वाढवतो तसंच जर झाडांना वाढवलं तर त्याचा आपल्याला पुढेच फायदा आहे. आता हा जो मी दुधी काढलेला आहे तो घरातल्या म्हणजे परसामध्ये जे दुधीचं झाड आहे त्याच्यामधूनच काढलेला आहे. ह्या बघा आमच्या कोंबड्यांना आम्हाला सकाळी सकाळी खायला घालायला लागतं. ह्या बघा हा गोटुक्या कोंबडा ब्लॅक कलरचा आहे आणि सोबत चिमण्यासुद्धा. जेव्हा आम्ही कोंबड्यांना घालतो ना खायला तेव्हा मग चिमण्यासुद्धा येतात आणि मग चिमण्यासुद्धा खातात. आणि हा आमचा पूर्ण आहे ना गावातला पूर्ण म्हणजे हे गावाचं राहणीमान पूर्ण आता हे वाटलेलं आहे, आवडीचं झालेलं आहे. ह्या बघा बकऱ्या गेलेल्या आहेत. तर हे जे गावाचं राहणीमान आहे ना ते खूप आवडायला लागलेलं आहे. तर आणि एक ती फॅमिली झालेली आहे आपली, त्याच्यामुळे त्यांना तोडावंसं वाटत नाही. तोडावंसं म्हणजे त्यांची जी नाळ आहे आपल्याशी जोडली गेलेली तर ती तोडावीशी वाटत नाही. आता हा बघा सदाफुली, मी तुम्हाला म्हणालीच होती ना त्या कुंडीमध्ये तीन झाडं लावलेली आहेत, दोन प्रकारच्या जास्वंदी एक तेरडा आणि एक सदाफुली. मला सारख्या जांभया येतात, तर त्या गोष्टीकडे स्किप करा, कारण रात्री हा व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर करायला घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे तसं होतं आहे. कारण मी जेव्हा व्हिडिओ बनवत असते तेव्हा बॅकग्राऊंड नॉईज खूप जास्त असतो त्या टायमिंगमध्ये, त्याच्यामुळे मला बोलता येत नाही. तर हा बघा कसा मस्त गुलाबासारखा झालेला आहे ना तेरडा, असं वाटतं पाहतच राहावं. हा डब्बलचा तेरडा आहे. आणि मी एक ही व्हिडिओ पोस्ट केले वॉटर कॅबेज हिरवं गुलाब म्हणून, तर त्यांना मुलं झालेली आहेत. ही बघा किती मुलं झालेली आहेत बघा. तर हे वॉटर कॅबेजसुद्धा आमच्याकडे आहे. हे बघा, जेव्हा मी आणले होते ना तेव्हा ते खूप खूप छोटे होते आणि तेव्हाच मी ती व्हिडिओ टाकली होती. तर आता बघा किती त्याला मुलं फुटलेली आहेत, खूप मुलं झालेली आहेत. हे बघा, हे पाण्यातच ठेवतो, दिसायला पण खूप छान दिसतात, आकर्षक वाटतात. आणि ह्या आहेत आमच्या इथल्या शेवग्याच्या शेंगांचं झाड. तर शेंगा लागलेल्या आहेत पण तितक्याशा कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. आणि हा आहे आडूळसा, हा आहे चाफेचा झाड. तर मी जी मगाशी व्हिडिओ केली होती ज्याच्यामध्ये कोंबड्या खात होत्या, तर तेच आहे, तेच मी घालत आहे कोंबड्यांना खाऊ. तर मला हे कोंबड्यांचं करायला एक आपण लहान बाळाचं जसं करतो ना तसं पक्ष्यांचं करायला खूप आवडतं. ज्या आपण घरामध्ये पाळतो त्या माणसां ती आपली पूर्ण माणसांचा भाग झालेला असतो. त्याच्यामुळे आपण त्यांना जर का लागलं तरी पण आपण त्यांची काळजी घेतो. ते बघा त्यांचं मील तयार झालेलं आहे. आता त्यांना मी बोलून खायला घातलं होतं.
तर माझा सकाळचा शेड्यूल आहे ना खूप पूर्ण पूर्ण बिझी जातो, कारण सकाळी उठून झाडाला पाणी घालणं, कोंबड्यांना खाऊ घालणं. हे बघा, इथे तुम्ही जी बघू शकता एक कुंडीसारखं आहे, तर ते शेवग्याच्या झाडालाच मी टांगून ठेवलेलं आहे. मनी प्लांटचं झाड आहे ते. आणि हे आहेत जास्वंदी. तर जास्वंदी खूप खूप एकदम झाडं मोठी झालेली आहेत. आणि हा आहे आडुलसा. हा बघा, ते ह्याची फुलं तुम्ही कधी खाल्ली आहेत का? हे बघा, हे फूल आहे आणि ह्याच्यामध्ये मध असतं, तर ते खूप मस्त गोड लागतं फुलांमधलं मध. तर ते मला आडुलसाच्या फुलामध्ये मिळतं, त्याच्यामुळे मी हे करते, खाते तो. म्हणजे पूर्ण फूल नाही खात, फक्त त्यातलं मध खाते. हा बघा, हा आमचा गटोका कोंबडा, हा कधीच ऐकत नाही, तो सगळ्या कोंबड्यांना हाकलवून काढेल आणि एकटा खात बसेल. त्याला ती सवयच आहे नेहमीची. आणि मग त्याचा जेव्हा भागून खाऊन होतं तेव्हा तो दुसऱ्यांना चान्स देणार. आणि हा आमचा छोटू गटोका कोंबडा. <laughs> त्या कोंबड्या पण बघा पिल्ली झालेली आहेत, खूप छान वाटतात ना अशी छोटी छोटी पिल्ली, असं वाटतं की पकडून घ्यावं हातात. आणि मी घेतलं सुद्धा आहे, एक दोन शॉर्टमध्ये असतील, मी घेतलेला आहे पिल्लूला हातात. तर तुम्हाला मी दाखवलं नव्हतं आडुळशाचं फुलामध्ये तो मध वगैरे असतो तो, तर हाच तो आहे. आता व्हिडिओमध्ये मी क्लिअर दाखवण्याचा प्रयत्न करते, बट ते दिसत नाही आहे, कॉन्सन्ट्रेटच नाही होत आहे. हा बघा, ते ह्याच्यामध्ये ना जो होल आहे ना, तर त्या देठामध्ये मध असतं आणि तो फक्त सुखायचा. आणि ही आहे आमची इथली झेंडूचं झाड, ह्याला पंढरी असं बोलतात, ती म्हणजे जात आहे.
जास्त वेण्यांमध्ये वगैरे घातली जाते, माहिती असेलच तुम्हाला. हे बघा पूर्ण गच्च झाडं झालेली आहेत. हे शेवग्याचं आहे, इकडे ती मांडवली घातलेली आहे आणि सीताफळीचं झाड आहे, परत लिंबूचं आहे, आवळा आहे. तर हे बघा कसे लपून बसलेले आहे हे पांढरं गुलाब. तर इथे 2 ते 3 प्रकारच्या आम्ही गुलाबी लावलेली आहे. तर फिकट गुलाबी आहे आणि एक आहे हा पांढरा आहे. म्हणजे जेव्हापासून तो झाला आहे ना तो पांढराच असतो, म्हणजे तो पांढराच असेल मे बी, कारण फांदी आणली होती मम्मीनी. आणि त्याच्या साईडला लावलेली आहे आम्ही कारली. हे बघा त्याच्यावर कारलं लागलेलं आहे, हे बघा. आणि कोणताही खत न टाकता फक्त पाणी, फक्त आणि फक्त पाण्याचा यूज केलेला आहे आम्ही. आणि त्याच्यावरही झाडं लागली आहेत. हा बघा कारला कसा तोडलाय मी, हा बघा. आणि तुम्हाला दिसत असेल इकडे मिरच्या आहेत, परत टोमॅटो आहे. तर टोमॅटोसुद्धा लावलेला आहे बादलीमध्ये आणि मिरच्यासुद्धा लावलेल्या आहेत. हे बघा कशी पिकलेली आहेत ती पूर्ण टोमॅटो पण. हे बघा मिरच्या कशा पिकल्यात. ते काढायची आठवणच नव्हती, कारण शेतामध्ये पण आम्ही मिरच्या लावलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसं होतं की तिकडच्या मिरच्या आणल्या की मग ह्या राहतात आणि मग इथल्या मिरच्या आणल्या की त्या राहतात, तर त्याच्यामुळे राहून जातं ते. म्हणून आता मिरच्या ठेवल्या तशाच सुकायला, जेणेकरून त्याचा बी मिळेल तुम्हाला. तरी पण मी दाखवते एक तोडून. हे मिरचीचा देठ असतो ना तो खूपच असा कडक असतो. हा बघा ही आहे मिरची.
खूप तिखट आहे, ठाकरी मिरची आहे. या अशा छोट्या असतात ना मिरच्या, ह्या डेंजर असतात खूप, कारण मी स्वतः आहे ना तिखट जास्त खात नाही, त्याच्यामुळे मिरची हा आपला आवडीचा विषय नाही. आणि हे आहे टोमॅटो. टोमॅटोचं पण मस्त झाड आहे, मोठं कुंडीमध्येच लावलेलं आहे. बघा, हा आहे टोमॅटो. टोमॅटो पण झाडावरच पिकले आहेत आणि आम्ही पिकेपर्यंतच ठेवले होते, कारण शेतामध्ये कसं होतं की टोमॅटो ठेवले ना की पिकले की समजा गायब झाले, कारण चोर एवढे पिसरलेले असतात, ते सगळंच घेऊन जातात. त्याच्यामुळे आम्ही टोमॅटो शक्यतो शेतावर नाही लावत. यावेळी आम्ही फर्स्ट टाईम शेती केली. शेती केली म्हणजे इथे परसबागेमध्ये अशी अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्याचं ट्राय केलं आणि ती सक्सेसफुलसुद्धा झाली. हे बघा, अर्धी कच्ची आहे टोमॅटो, पण हरकत नाही. आणि हा बघा पुदिना लावलेला आहे. आणि पुदिना पण तुम्हाला माहिती असेल खूप म्हणजे कमी ह्याच्यामध्ये खूप जास्त होतं. एकदम छोटासा आम्ही लावला होता, कुंडी पण नव्हती, हे पिशवीमध्ये माती भरून लावलेला आहे. तर बघा आता किती झालेला आहे तो पुदिना. जेव्हा कधी कधी चटणी करावीशी वाटते ना, तेव्हा पुदिनाची चटणी आम्ही बनवून खातो, ते पण घरच्या घरी. ना कोणता तुम्हाला पैसा खर्च करायला लागतो किंवा इकडून जा तिकडून जा, तुमचा टाईमसुद्धा वाचतो. तर अशा गोष्टी जितक्या तुम्ही कराल, स्वतःला इम्प्रूव्ह कराल, तितकं चांगलं आहे आपल्यासाठी, आपल्या पृथ्वीसाठी. कारण जितकी तुम्ही झाडं लावाल तितकाच त्याचा तुम्हाला पृथ्वीला चांगलं होईल. हा बघा, मी आता पुदिन्याचा पान तोडलेला आहे. खूप मस्त स्मेल करतो याचा. आम्ही कढीपत्तासुद्धा लावलेला आहे.
हे बघा, इकडे लावलेली आहे आम्ही तुळस. तर तुळस ही लावलेली आहे डब्यामध्ये, तरी पण बघा किती मोठी झालेली आहे, कारण तिला तसं पाणी पण मिळतो. आणि ही वेल गेलेली आहे ती कारलीची गेलेली आहे. हे बघा, ह्या हिरव्या आहेत पूर्ण, जेव्हा सुकतात ना तेव्हा त्याचा बी काढून घेऊन पावसाळ्यामध्ये लावायचा. तुळशी खूप खूप होतात त्याने. आता मी तुम्हाला दाखवते आबोळी. हे बघा आबोली. आबोळीचे पण 3 प्रकार आहेत, एक ऑरेंज, एक येल्लो आणि एक पिंक. हे बघा, तर इकडे लावलेलं आहे पपईचं झाड आणि दुधी. तर त्याच्यावरच बघा कसा दुधी लागलेला आहे. तर ही व्हिडिओ आधीची आहे, कारण जे मी दुधी काढलेले आहेत तर ते त्याच झाडावरून काढलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये दुधीचा दुसरासुद्धा प्रकार आहे. मी फर्स्ट टाईम अशी दुधी बघितली होती की जसं आपण आपला खेळण्यातला डब्बा असतो डब्बा, तर त्या टाईपमध्ये होती. तर तुम्हाला मी दाखवते की दुधी किती किती लागलेले आहेत ते. हे बघा, तर ही जात आहे आमच्याकडे आणि ती तुम्हाला दाखवली स्ट्रेटवाली, तर ती एक आहे. ही जात आम्ही पहिल्यांदाच यूज केले. म्हणजे जी साईज जी होते ती सेम बाकीचा जसा छोटा कलिंगड कसा असतो तर दुध्याची साईज जी कशी आहे तर त्याप्रमाणेच होते ती.
हे बघा, मस्त शेवग्याच्या शेंगांना फुलं आलेली आहेत. आणि हे बघा मोहरा. हे बघा, दुधी ह्याच्या वेळ खूप लागलेली आहेत, कारण पाण्याचा तितका दल मिळतोय त्यांना. आणि सारखे पप्पा माती चेंज करतात, कारण पुन्हा शेतावर जाणं पॉसिबल नाही होत. तर तिकडे लागतात दुधी, पण खूप कमी लागतात.